डॉक्टर प्रमोदजी बैस सर यांचा सत्कार या मंडळाच्या वतीनं होऊ घातलेला आहे. त्यानंतर आजचे तिसरे परीक्षक आमचे मित्र माननीय संजयजी ठोसर सर यांचा स्वागत आणि सत्कार करण्यासाठी मी आमंत्रित करतो रामचंद्रजी शेंबेकर यांना. त्यांनी शाल, पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन त्यांचा स्वागत तथा सत्कार करायचा आहे. तसंच या संपूर्ण कार्यक्रमाचं प्रक्षेपण यूट्यूबवर करणारे आमचे काका शिरीषकुमारजी पाटील यांचा सुद्धा सत्कार आपल्याला घ्यायचा आहे. तर संत गाडगेबाबा सत्संग देवस्थानचे उपाध्यक्ष आदरणीय धनराजजी वानखडे यांना विनंती करतो की त्यांनी ShirishkumarPatil काका यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत आणि सत्कार करायचा आहे.
चालू आहे.
मंचावर उपस्थित असणारं मंडळ आहे जय बजरंग गुरुदेव सेवा भजन मंडळ दहेगाव, तालुका कोराडी, जिल्हा नागपूर. या मंडळाचे जे Khanjari वादक आहेत त्यांना विनंती करतो की त्यांनी सत्कार स्वीकारायचा आहे. देवेंद्रजी पाटील यांना विनंती करतो की त्यांनी या मंडळाच्या Khanjari वादकाचा श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि दुपट्टा देऊन सत्कार करायचा आहे.
तिथंच थांबा ना म्हणा, थांबा म्हणा.